Audio Jungle.
उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या कामाचं विशेष पोलीस महानिरीक्षकांनी केलं कौतुक. जत तालुक्यातल्या उमदी इथं कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी एका दुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उमदीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या करजगी इथं एका चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून खून केल्या प्रकरणाची तात्काळ दखल घेत अवघ्या तीस मिनिटात घटनेतल्या आरोपीला पकडून जेरबंद केलं. केवळ मुलगी हरवली असल्याची तक्रार असताना तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून अवघ्या तीस मिनिटातच आरोपीचा शोध घेऊन आरोपीला जेरबंद करण्याचं काम केल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक होत असताना पोलीस खात्यानंही त्यांच्या कामाचं कौतुक करून कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी त्यांना प्रशंसापत्र देऊन मंगळवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी सन्मान केला. Artha Rajya News मराठीसाठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.